भारतीय जनता पार्टी Matheran शहर यांच्या वतीने सार्वजनिक गणेश उत्सव साजरा होत असताना माथेरानमधले सर्व गणेश भक्तांसाठी घरगुती जे गणेश उत्सव आहेत किंवा सार्वजनिक गणेश उत्सव आहेत, या सर्व सर्व लोकांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने पूजेचे साहित्याचे वाटप आज या ठिकाणी होत आहे.
गणपती बाप्पा मोरया. हा सालाबादप्रमाणे जो आपला गणेश उत्सव असतो, त्या गणेश उत्सवाचं जे पूजेचं साहित्य असतं ते आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीने गेली दहा वर्ष हे सातत्याने हा उप-, उपक्रम रा-, राबवत आलेलो आहे. आणि येथील दीड दिवस असतील, पाच दिवस असतील, दहा दिवस असतील, या सर्व गणपतींचं पूजेचं सामान भारतीय जनता पार्टी Matheran शहरच्या वतीने सर्वांना देण्यात येतं. आणि हा उपक्रम सर्वांच्या वतीने भारतीय जनता पार्टीच्या वतीने राबवला जातो.
अ, माथेरानसाठी भारतीय जनता पार्टीने सुरू केलेला हा अतिशय चांगला उपक्रम आहे.
आणि सर्वांना
गेले अनेक वर्ष हा उपक्रम ते राबवत आहेत. जवळजवळ दहा वर्ष ते गणेश भक्तांसाठी हे पूजेचं अतिशय ब्रँडेड, जे आचार्य मुंबईला जे ब्रँड आहे पूजे साहित्याचं, तसं ब्रँडेड साहित्य हे लोकांना देतात. त्यामुळे गणेश भक्त सुद्धा आता आपल्या गणपतीच्या बाजारामध्ये हे पूजेचं सामान घेत नाही, ते इथूनच घेतात. आणि हे माथेरानकरांसाठी अतिशय चांगला उपक्रम आहे. तर आमच्या सर्व मित्रमंडळीच्या या भारतीय जनता पार्टीच्या या उपक्रमास मनपूर्वक शुभेच्छा आहे आणि त्यांनी असं समाजकार्य उत्तरोत्तर करत राहावं.
गणपती बाप्पा मोरया. येणाऱ्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आज भा-, माथेरानमध्ये भाजप पक्षातर्फे श्री गणेश स-, गणेश गणपती बाप्पाचे जे साहित्य आहे ते वाटप होत आहे. त्यासाठी सर्व माथेरानकरांचा अत्यंत खूप प्र-, प्रमाणात प्रतिसाद मिळतोय, चांगला उत्तम प्रतिसाद मिळतोय. आणि हे मला सगळ्यांना असं द्यायचं विनंती करते की सर्वांनी येऊन गणपतीचं साहित्य वाटप होते ते घेऊन जा आणि आपल्या गणपतीला उत्तमात उत्तम असं सगळं कार्य उत्तम होऊ द्या असं वि-, असं सगळ्यांनी प्रार्थना करा.
येणाऱ्या सत्तावीस तारखेला गणेशोत्सव लक्षात घेता या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने माथेरानमधील गणेशोत्सव हा आनंदात आणि सुखसमृद्धीचा जाण्याकरता माथेरानकरांसाठी एक पूजेच्या साहित्याच्या निमित्तानं गणेश भक्तांना भेटवस्तू देण्याचा या ठिकाणी उपक्रम सुरू केलेला आहे आणि या उपक्रमाद्वारे माथेरानकरांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने या ठिकाणी पूजेचं साहित्य अतिशय दर्जेदार असं साहित्य अ, देत असल्यामुळे गणेश भक्त आहे, ज्यांच्या घरी अ, गणेशाची स्थापना होणार आहे, त्या सर्व गणेश भक्तांनी या अ, पूजेच्या साहित्याबद्दल समाधान व्यक्त केलेले आहे. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.